हा, तसलं बी आम्हाला घालू नको.
ठेवायला लागला या दुसऱ्याच्या आई बापाला बोलून ये, कळलं का?
काय बोलू मी? असलीच वरड लावली ती काय?
ती तुमच्या आद्यात मदत आहे की का?
मग तू घेतलेले पैसे देत नाही, आता देतच नाही.
आद्या मध्यात आहे की का?
कशा त्यांच्याकडे बघीन तेव्हा तू ताळ्यावर येणार आहे.
काय केलंय
त्यांना आता दिलं सोडत नाही.
मी ताळ्यावर येणं मी काय नाही करत. काय त्याला आपलीच
उद्या त्यांच्या घरी जाऊन नाही त्यांची धुलाई करत, माझं नाव दुसरं मारावं लागते, त्याच्यावर कळत नाही. जेवण देत नाही नको, तुझ्या जेवणाची काही गरज नाही.
कोण देत नाही जेवण? कोण देत नाही तुम्हाला जेवण?
पट्ट्यानं गरम गरम बटाटा भजी देत
तुम्हाला कोण नको म्हणलंय का खायला?
तुला तर मी देतो, तुझ्यासारखा नाही.
नको मला.
अरे खा ग,
तुम्हालाच कमी पडलं असतं आणा जावा अजून बाहेरचं खावा जावा, आम्हाला नग. आणि काय आम्हाला का भीक दाखव फिकवताय का? आ
कोण द्यायला लागले असल्याला.
म्हणून म्हणलं
पट्ट्या स्वतः करता काय खावाटल ते आणून खाणार आहे.
ए पट्यान काय तुम्हाला खायचे खावा, मला बोलू नका.
बर
तुम्हाला काय खायचं तुम्ही तुमच्या मनाचं मालक आहे ना, आहे ना?
हा.
मग तुमची तुम्ही काय पण खाऊ जावा. उगा इथं माझ्यापाशी तंडत बसू नका. तुम्ही तुमच्या मनाचं मालक आहे, तुमची तुम्ही बघा. माझी मला वैताग आलाय सकाळ घरनं झोपून झोपून माझं माझं टोकरू दुखतंय. तुम्ही काय माझ्या जीवाला ताप करू नका.
सकाळपासून झोपून झोपून टोकळं दुखतंय. काम धंदा नाही ते, त्यामुळे असं होणारच की.
हे असला नवरा नशिबाला असल्या टोकूर काय आपुट जीवाचं काय म्हणते तिला तसं ही होणार आहे.
काय होत नसतं. बस दे तू खायला.
काय ना कर
झोपू झोपून कटाळे, जरा वातावरण चांगलं आहे, भजी आणले का? अगं पट्टे जेव खा, तुझ्यासारखा नाही चिंगूस, दिलदार आहे.
दिलदार किती आहे मला माहित आहे की किती दिलदार आहे.
तुझ्यासारखी बी बघितले ती, लय बघितले ती, तू नको सांगू.
मग त्यांच्यापाशी जाऊन राहा, जावा. माझ्यासारखी बघितली ती ना तिथं जाऊन राहायचं. माझ्यापाशी कशाला येऊन इथं मला वाद घालत बसला? आ तुझ्यासारखी बघितले ती बघितली ती
भजी खायचा बघा खायला
किती माणूस बेकार आहे. लेकरात सुद्धा ठेवना का लेकरात खायचं आहे म्हणा नाही.
खा ना.
आ का लेकर कुठं आहे ती काय काय नाही स्वतः चालू केलंय आणून. अहो तुम्हाला खायचं आहे ना, तुम्ही बाहेर खावा ना, घरात कशाला आणताय? आ तुम्हाला खायचं आहे ना, तुम्ही बाहेर जाऊन घेऊन यायचं, घरात कशाला?
तुझ्या करता आणलं नाही तर, पण माझ्या लेकरा करता आणलं तर किलोभर भजी यायचं, किती जर खाल्लं तर मला संपत नाही. तर
ए बायानो, आज रातभर खात बसा, आज कोण अडवत नाही. आपुट राहत आहे, रातभर खावा, मग तर झालं. आ औ मग तर झालं ना.
माझ्या पिशवीला हात तेवढा लावायचा.
ए कोण लावायला लागलाय? चका फिकरलाय काय?
मी येडी झाली, मी नेमकं इथनं गेलो हळूच काढून खाते. अरे तुझी सवय मला चांगली माहित आहे, तू मला नको सांगू.
बिघडले 100% बिघडले.
100% बिघडले.
नाही 100% बिघडले. काय नाही काय बारकी पुरगी फिरगी आहे का त्यात नाही नेऊन घेऊन खायला? आणि तुम्ही आणलेलं तर त्याला टच सुद्धा करणार नाही, टच सुद्धा. काय
कट्ट्यानं आणलेलं रेशन भरलेलं बाजार अजून कशी खातीये चोंद देऊन? कशाला त्याला टच करते असं? पडू दे की तिथं जायला आण पदर खा, बघू मग किती बाजरी नाही ती. अरे बोलणं लय सोपं आहे, करणं लय अवघड आहे. तू नको मला शानपण शिकवू.
या पैशासाठी किती माणसानं तमाशा लावलाय, तमाशा. पैशासाठी का तर पैसे दिना म्हणून शिना. पैसे तर हायत.
किती ह्या बाईनं तमाशा लावला, घेतलेलं खिशातनं काढून पैसे द्यायला द्यायला
बाय नाही, बायको आहे, बाय नाही, बायको हाय.
औ द्यायला घेतलेले पैसे द्याय किती तमाशा लावला ह्या बाईनं.
बाय नीट बोलायचं, नीट. देवाला तोंड दिलंय ना, नीट बोलायचं म्हणून म्हणलं, नीट बोलायचं.
हा का तुझ्यासारख्याला नीट बोलायचं आहे? बोलू बोलून तोंडा आमच्या कातडी निघून गेली.
येळभर जेवढा घरात नसेल तेवढा माणूस बरा, शांततेचं वातावरण असतंय.
हा मग असं झोपायला दिवसभर, पहिलं बी असं झोपूनच वाटोळ केलंय.
तुमचं आहे की टेन्शन तुमचं टुकरीला, तुमचं टेन्शन.
काय पहिलं बी झोपून असं वाटोळ केलंय, आता बी करा.
तुम्ही सुखानं जगू देत असता काय? तुम्ही सुखानं मला जगूच देत नसता काय? तुम्ही जगू देत नसता मला सुखानं. तुमचं सारखं चालू आहे माझ्या मागं, सारखं.
काय चालू आहे?
आ कशावर कशावर ना तुमची तुम्ही आणलं होतं ना, तुमची तुम्ही तुला देतच नाही बघत बस.
काय चालू आहे? अरे साधा सिंपल लगे विषय संपतोय. हा हा
कसं बोलताय बारक्या पोरावनी?
कसं बोलताय म्हणजे माया देखत करून खाताय.
आ
औ
काय खाल्लं तुम्हाला? काय दिलं नाही?
काय दिलं?
आ
हातानं करून खावा म्हणजे तेव्हापासून करतोय खातोय आणि एकात आणून खातोय. तुला काय मला वाढ म्हणलं.
एकात आणा, मागून आणा, नाही काय कसं करून आणाय तसं आणा.
हम्म हम्म हम्म
तुम्ही तुमच्या मनाचं मला काय नाही का नाही?
हाय
मला तेवढं बोलू नका, मला एका शब्दानं बोलू नका.
तुला एका शब्दानं बोलत नाही मी भाई.
बाहेर का नाही
हा तू घरात नसल्यावर कोणाला बोलाय विषय येत नाही काय? मी
संपलं का मी गेल्यावर?
संपलं संपलं.
आ
आलायच बघा.
शेवटच्या टेपला जाऊ नका. काय जेवढं मी आकळतं धरते तेवढं तुम्ही वाढवू नका.
अरे चल पोट
जेवढं आकळतं धरते तेवढं वाढवू नका. तुम्हाला नीट सांगते.
असल्याला बी मी हुंगत बी नाही.
कुणाला कोण तुम्हाला म्हणतंय?
हा
आ
आकडत धरते आकडत, तुझं काय आकडत धरायचा संबंध आहे?
चार पैशासाठी खेळ लावलाय, लाज वाटते का?
लाज तुला वाटाय पाहिजे, मला काय वाटायची गरज आहे?
आ हजार वेळा सांगितलं हाय, तंडू नका त्या पैशासाठी, तंडू नका म्हणून शिना.
मग दे की आधीच तर नाही दिसत.
आ
हाय हाय काय त्याला हळदी कुकू लावून पुजत बसते का?
बुजलं तुम्हाला काय देत नाही पैसे आता, आता तर देत नाही.
हा
काय करायचं ते करा, तुम्हाला काय करायचं ते करा,
पुन्हा देणार आहे मी, पुन्हा नेऊन देणार आहे.
मी काय पण करेन.
काय पण करीन म्हणजे तेवढ्या भागलं का तुझं?
हा तुम्हाला काय करायचं ते करा. भागलं
हा तिथनं पुढे गरज लागली का?
तुम्हाला काय, तुम्ही तुमच्या मनाचं मला काय, तुम्हाला काय बोलायचं ते तोंडानं बोला.
हा
काय
बर
तुमच्या तोंडानं तुम्हाला जेवढा वाईट मला बोलायचं आहे तेवढा बोला, बोलून घ्या
बर बर.
बस.
हा मग निघाली.
रस्ता धरा. पैसे बी घ्या की जावा संगच घेऊन. नको मला काय तेवढे पैसे ना, मी भिकारी होत नाही किंवा मरत नाही. जा आश कर तेवढ्या पैशानं किती दिवस करायची ती बी.
भिकारी कोणच नसतंय. कशाची आयुष करायची आहे? कशाची आयुष करायची आहे?
हा
माझ्या मागं कोण नाही काय आयुष करायला मला?
हो मग काय
वांजू पिंजू काय काय मी आयुष करायला लाज वाटते का तोंडाला काय पण बोलायला?
नव काय काय हो
आ येऊन फिरून सकाळ कुठं पडला जायचं निघून इथनं.
तू आलती का बघायला मी कुठं पडलो होतो ते? तू आणि उचलून बोलतीस.
पिऊन येतंय इथं तमाशा.
चकारलीच काय?
कोणचा करलंय?
हा चका पिकारलीच काय?
कोणचा करलंय? तुम्हीच करला म्हणून घरात धिंगाणा लावलाय.
हा कुठं पडलोय पिऊन?
आ
कुठं गेलतो? आता मागा जाऊन खायला घेऊन आलोय पुसून घेस ना तेवढंच. हा कुठे गेलो सकाळपासून?
माहितच नाही जायचं, माहितच नाही.
हा अरे तू बिना कामात दुसऱ्या वाचलं खोटा आरोप करू नको.
आ कशाच खोटा आरोप?
स्वतः मुस्काटून घेऊन कडी घालून पासल्ली घरात धरतोय.
एवढ्या तुम्हाला नव्ह, एवढी लाज, एवढी लाज. कधी धरली दारा?
आज मोटर चालू करून आलती का बघायला?
कधी कशाची दार धरली?
हा
रानात गेला रानात जाऊ देत नाही, घरात बसला घरात बसू देत नाही, अजून वरनं म्हणायचं आलती का बघायला? दुई तोंडे माणूस म्हणायचं, दुई तोंडे माणूस.
झोपायचं कोणी? झोपायचं कोणी? झोपायचं कोणी?
झोपायचं कुणी?
आता ते कूलर बंद पडलं हवा खाऊन खाऊन.
आ बघा तुम्ही मला वाद रोज मला वाईट, पुन्हा मी तुम्हाला वाईट बोलत नाही.
तू तुझ्या आई बापाला बोलावून गपचिप नी तू.
अरे कमी नाही ती, ती रिकामी नाही ती.
हा इथं कामाला ठेवीन, कामाला इथं त्यांना.
सारखं तुमचं येऊन कुणाला तुम्हाला सालावर ठेवते.
हा
तुम्ही त्यांना कामाला ठेवू नका आणि त्यांची माप काढू नका, नाव तर अजिबात काढू नका.
इथं सालबादीनं ठेवीन.
सांग बांधीला ठेवायला लागला या
हा तसलं बी आम्हाला घालू नको.
दुसऱ्याच्या आई बापाला बोलून ये, कळलं का?
काय बोलू मी असलेच वळण लावली ती काय?
ती तुमच्या आद्यात मध्ये आहे का?
मग तू घेतलेले पैसे देत नाही, आता देतच नाही कशा पाय?
आद्या मध्ये आहे का? ती आद्यामध्ये आहे का?
हा
आहे का ती कशाच्या मध्ये? आ कशाचा खेळ केलाय?
त्यांनी तर एवढा खेळ केलाय माझा, आता त्यांच्याकडे बघीन तेव्हा तू ताळ्यावर येणार आहे. त्यांना आता दिलं सोडत नाही.
मी टाळ्यावर येणं मी काय नाही करत. काय त्याला आपलीच.
उद्या त्यांच्या घरी जाऊन नाही त्यांची धुलाई करत माझं नाव दुसरंच ठेव.
होय होय.
हा.